भरधाव कार झाडावर आदळून भीषण अपघात, दोन जण ठार तर तीन जण गंभीर जखमी. हिंगोलीच्या नरसी नामदेव मार्गावरील घटना. हिंगोलीत भरधाव कार झाडावर आदळून भीषण अपघात झाला असून या अपघातात दोन जण ठार तर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. हिंगोली ते नरसी नामदेव मार्गावर गिलोरी फाटीजवळ पहाटे चार वाजता हा अपघात झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उमरखेड तालुक्यातील खरूज येथील वानखेडे कुटुंबीय त्यांच्या कारने छत्रपती संभाजीनगर येथे रुग्णालयात औषधोपचारासाठी गेले होते. रात्रीच्या सुमारास ते परत गावी जाण्यासाठी निघाले. हिंगोली ते नरसी नामदेव मार्गावर गिलोरी पाटीजवळ भरधाव कार रस्त्याच्या खाली असलेल्या झाडावर आदळली. यावेळी मोठा आवाज झाल्याने गावकरी घटनास्थळी धावले. या घटनेची माहिती मिळताच नरसी नामदेव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अरुण नागरे, जमादार हेमंत दराडे, पांडुरंग डवले, प्रभाकर माने पाचपुते यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली असता अनिरुद्ध वानखेडे व अर्चना वानखेडे यांचा जागीच मृत्यू झाल्याचे आढळून आले. याशिवाय सुभाष रामराव वानखेडे, संतोष कैलास वानखेडे, अनंता गंगाराम चव्हाण हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने उपचारासाठी नरसी नामदेव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले होते. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नांदेड येथे हलविण्यात आले आहे. दरम्यान उपचारासाठी नांदेड येथे पाठविण्यात आलेल्या तिघांपैकी आणखी एकाचा मृत्यू झाल्याचे पोलिसांनी सांगितले. मात्र मयताचे नाव समजू शकले नसल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे.